हॅलो नमस्कार मित्रांनो, मी जयेंद्र, SunitasRecipeMarathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत खेकड्याचं कालवण. काल खूप जास्त पाऊस झाला होता, त्यामुळे आम्हाला 2 खेकडे भेटले आहेत. तर आज आपण त्याचं कालवण बनवणार आहोत. मी तुम्हाला पहिल्यापासून साफ करण्यापासून तर शेवटपर्यंत कालवण करण्यापर्यंत व्हिडिओ दाखवणार आहे, तर व्हिडिओ न चुकता शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्याला त्याचे पहिले हे जे फांगोडे आहेत हे तोडायचे आहेत आणि याच्यातलं जे पाणी पडतंय ते सुद्धा आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपले हे उरलेले बाकीचे जे आहेत ते आपण तोडून घेणार आहोत. आणि त्याच्यातलं जे पाणी पडतंय ते मध्ये खूप जास्त प्रोटीन असतं, त्यामुळे ते आपल्याला ठेवायचं आहे. पहा बघा, असं पाणी पडतंय, आपलं असं तोडून झालेलं आहे. दोन्हीचे फांगोडे आपण तोडून घेतलेले आहेत, त्याचे पाय सगळे आता आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. या पायापासून आपल्याला कोणत्याही प्रकारची भीती नसते, ते दोन फांगोडे असतात तेच थोडे घातक असतात. आता हे तोडून झालेलं आहे. मित्रांनो, नांगे आणि पाय आता काढून झालेले आहेत. आता त्याची अशी ही मागं अशी शेपटी असते, ती आता आपण काढून घ्यायची आहे. ती अशी काढूया आणि त्याचं कवच हे त्याच्या पायांपासून वेगळं करायचं आहे. हे बघा, असं पकडायचं आणि हे असं वेगळं करायचं. पहा, हे वेगळं झालेलं आहे आणि किती याच्यामध्ये मांद भरलेलं आहे बघा. हे आपण वापरणार आहे. याच्यामध्ये जास्त प्रमाणात प्रोटीन असतं. आता हे कवच आपल्याला साईडला ठेवायचं आहे आणि याची जी वरची ही केसरं असतात ती सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहेत. दोन्ही साईडची केसर आहेत ती काढूया आपण. आणि ह्याचे हे डोळ्याच्या इथलं असतं ते सुद्धा काढायचं आहे. पहा, यामध्ये खूप मांदा आहे. याची केसरं सुद्धा आपण काढून घेणार आहोत. या अशा प्रकारे केसरं असतात ते काढायचे आहेत. मित्रांनो, हे मांदा आपल्याला आता फांगोड्याच्या सहाय्याने किंवा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला वाटीत काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा.
दोन्ही कवचामधला आपण काढून घेणार आहोत. आणि हे कवच आपल्याला फेकून द्यायचं आहे. आता पाणी आपल्याला घ्यायचं आहे आणि याचे पोट, फांगोडे सगळे आपल्याला पाण्यात टाकून द्यायचे आहेत. त्याला आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. त्यातली घाण वगैरे सगळी काय असेल ती काढून घेऊया. दोन पाण्यामध्ये मी छान असं धुवून घेतलेलं आहे. आता आपण ते ताटात काढून घेऊया. पहा, छान असं झालेलं आहे. आता ही पायाची जी टोकं आहेत ती आपल्याला ही काढून घ्यायची आहेत. ही धारदार असतात, तुम्ही कैचीनेही काढू शकताय. पहा, अशा प्रकारे ती धारदार असतात. मिक्सरचा एक जार घेतलेला आहे आणि त्याचे पाय आता सगळे आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. आता हे आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमध्ये पाय फिरवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण एक ग्लास पाणी टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. आपण मिक्सरमध्ये पाणी टाकून फिरवून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पायांचं मिश्रण आपण बनवलं आहे ते गाळून घ्यायचं आहे. एक तुम्ही अशी गाळणी घेऊ शकता किंवा कपडा घ्या आणि त्याच्यामध्ये हे असं गाळून घ्यायचं आहे. हे आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. मिक्सरमध्ये हा जो चोथा राहिलेला आहे हा आता आपल्याला फेकून द्यायचा आहे आणि हे जे त्याचं आपण पाणी गाळून घेतलेलं आहे पायांचं ते आपण रश्श्यासाठी वापरणार आहोत. आपण आता वाटणाची तयारी करतोय. मी 2 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून, ते आता आपण भाजून घेऊया. थोडं आपण तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा आपला छान असा भाजलेला आहे. आता आपण तो प्लेटमध्ये काढून घेऊया. खोबरं आणि जिरं घेतलेलं आहे ते आपण आता भाजून घेऊया. खोबरं आणि जिरं भाजलं आहे, आता आपण ते काढून घेऊया. आपण एक मिक्सरचा जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपल्याला आपण भाजलेला कांदा आहे तो टाकायचा आहे. आता खोबरं आणि जिरे आपण टाकून घेऊया.
7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 1 इंच आल्याचा तुकडा टाकायचा आहे, थोडीशी कोथिंबीर. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये मी पेस्ट करून घेतलेली आहे. आता आपण कालवणाची सुरुवात करूया. आपण एक आता पातेलं घ्यायचं आहे. आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापलेलं आहे. आता आपण वाटण टाकून घेऊया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मसाला छान आपला भाजलेला आहे. आता आपण त्यामध्ये घरगुती आपला मसाला आहे तो आपण 1 चमच टाकणार आहोत. 1 चमच आपण काश्मीरी लाल तिखट आहे तो टाकणार आहोत. धना पावडर आपण 1 चमच टाकणार आहोत. छान असं मिक्स करून घेऊया. मसाला भाजण्यासाठी थोडा आपण यामध्ये गरम पाणी टाकणार आहोत. असं छान मिक्स करून घ्यायचं आहे एकदा आपल्याला. मसाला छान भाजल्यानंतर आपण जे मांदे काढलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. आपल्याला ते मिक्स करून घ्यायचं आहे. आपण आता खेकडे यामध्ये टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. 1-2 मिनटं आपण हे खेकडे याच्यामध्ये वाफवून घेणार आहोत. आता याच्यावर आपण झाकण ठेवायचं आहे. आता आपण खेकड्याच्या पायापासनं मिक्सरला जे पाणी काढून घेतलं होतं ते आपण टाकून घेणार आहोत. त्याबरोबर आपण थोडं गरम पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. एकदा मिक्स करून घ्या आणि त्यावरती आता आपण झाकण ठेवणार आहोत. आपण 20 मिनटं कालवण शिजवून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया. आता आपलं कालवण तयार आहे. मित्रांनो, खेकड्याचं कालवण आपलं तयार झालेलं आहे. आता वेळ आहे टेस्ट करायची. एक नंबर झालेला आहे. तर अशा प्रकारे झणझणीत खेकड्याचं कालवण तयार झालेलं आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एक झणझणीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.